आपलं स्वतःचं घर असावं तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या तर मग ग्रुप ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्यांनी आम्हाला फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत भरांडा पार्किंग एरिया स्वयंपाक घर ड्राय बाल्कनी बेडरूम बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले समोर प्रशस्त रस्ता शुद्ध हवा आणि पाणी वीज स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध खूप छान रो हाऊस आहे लो बजेट मध्ये शिवाय आपल्याला परवडेल असे आहे त्याच्यामुळे तुम्ही बिंदास्त घेऊ शकता सगळ्या सुखसोयी आहे इथे तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा एस एम ग्रुप सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक सध्या कांद्याला संगमनेर तालुक्यातील वडगावपान फाट्यावर कोल्हारघोटी राज्यमार्गावर शेतकऱ्यांनी रस्त्यावर कांदा उतलाय वडगावपान बाजार समितीमध्ये मंगळवारी सकाळी आबासाहेब मनोहर थोरात या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर भरून कांदा विक्रीसाठी आणला होता मात्र या कांद्याला अवघा किलो एक रुपया ऐंशी पैसे भाव मिळाल्यामुळे या संतप्त शेतकऱ्यांना बाजार समितीच्या आवारातून हा कांदा थेट राज्य महामार्गावर आणून रस्त्यावरच खड्ड्यामध्ये ओतून शासनाचा निषेध केला आहे यावर्षी झालेली अतिवृष्टी शेतीमालाला नसलेला बाजारभाव वाढत चाललेला कर्जाचा डोंगर यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे अशातच केंद्र आणि राज्य शासनाची ध्येय धोरणंही शेतकऱ्यांच्या मुळावर उठली आहेत गेली वर्षभरापासून कांद्याला कवडीमोल बाजारभाव मिळत असल्यामुळं संगमनेर तालुक्यातीलच नाही तर संपूर्ण राज्यातील शेतकरी हतबल झाला आहे असं असताना राज्यकर्ते घोषणांचा पाऊस पडत आहे शेतकरी आणि लाडक्या बहिणींना मदतीचे गाजर दाखवून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ सोडताना दिसताय अहो मागणी काय आता कांदे जर फुकाट फेकून देवी रस्ते ओटा खाली पाळी आली काय करते हा काय कराय शेतकऱ्यांना फुकाट आत्महत्या करते का हा तस काय जागाय शेतकऱ्यांना आदब एक कांदा ना बाळ जातं हातातून हा खर्च येतो जवळ सत्तर ऐंशी हजार रुपये कांद्याला पंचवीस बारा हजार काढायला बारा हजार लावायला चाळीस रुपयाची गोरे चाळीस रुपये वाहतूक हाय आहे जा पंधराशे आठशे क्विंटल कांदा पडेल आज सडून काय करायचं शेतकऱ्यांना चला नाही तर पाहिलं तुम्हाला दाखवतो आठशे सोळाशे क्विंटल जवळ पंधराशे क्विंटल म्हणजे जवळ जवळ पंधराशे गोल्या सोळाशे क्विंटल कांदा पडेल आज सडेल खालून त्याच्यातून ये निघत येईल आईल निघून राहिले आई सगळं सडून गेलाय वडगाव पाणी येथील तळेगाव फाटा येथे येथील आमचे शेतकरी आबासाहेब मनोहर थोरात यांनी आज संगमेर मार्केट मध्ये कांदा नेला असताना या व्यापाऱ्यांनी आज एकशे ऐंशी एकशे ऐंशी एकशे ऐंशी रुपये क्विंटल जो भाव दिलाय आणि आज एकरी उत्पादन किंवा कांद्याला एकरी खर्च लागतो तो सत्तर ते ऐंशी हजार रुपये आणि ह्या कांद्याला आजचा भाव मिळाला आहे एकशे ऐंशी रुपये क्विंटल फक्त तरी या राज्य सरकारला आणि सत्ताधाऱ्यांना आणि त्यांच्या जे वाचा मंत्री असतील सर्व दररोज काही त्यांचे कोणी मंत्री असतील सत्ताधारी आमदार असतील ते दररोजच्या दररोज शेतकऱ्यांबद्दल काही शब्द वापरून शेतकऱ्यांची जी कुसा करतात त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं सर्व जनतेच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो आणि जरा राज्य सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे आज राज्यामध्ये अठराशे कोटीचा घोटाळा असो मान्य उपमुख्यमंत्री दादा पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार त्याच्यानंतर दुसरे भाजपचे मंत्री त्यांचंही पण जे महार वतनदारचा जो जमिनीचा भूखंड घोटाळे असे वारंवार चालू आहे यांचे यांचे असे अनेक घोटाळे उघडकीस येत असतानाही सुद्धा आणि आधीच अतिवृष्टीनं शेतकऱ्यांना जोडपलेला आहे आता सरकारही जोडपत आहे आदरणीय तरी माझी सर्व या शेतकऱ्यांनी एक विनंती आहे आज आपण राज्य सरकारच्या विरोधात आणि या त्यांची जी सिस्टीम आहे या सिस्टीमच्या विरोधात सर्वांनी एक झालेला सर्व एक व्हाय व्हायला पाहिजे आपण तरी माझी सर्व शेतकऱ्यांनी एक विनंती आहे सर्वांनी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि या राज्य सरकारच्या विरोधात आपण निषेध केला पाहिजे कृषी मंत्री परिस्थितीकडे लक्ष द्या संगमनेर तालुक्यातली परिस्थिती आहे एक रुपया ऐंशी पैसे किलो कांदा फक्त त्याचा उत्पादन खर्च पन्नास ते साठ हजार रुपये एकरी आहे अशा कांद्याला फक्त एक रुपया ऐंशी पैशाचा भाव मोफत कांदा आज मोफत कांदा उत्पादनासाठी प्रति एकर हजारो रुपयांचा खर्च येतो हा खर्चही या उत्पादनातून वसूल होत नाही कृषी मंत्री दत्ता मामा भरणे जरा शेतकऱ्यांकडे लक्ष द्या अशी साथ कृषी मंत्र्यांना शेतकऱ्यांनी घातली आहे सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं जोरानं वाहू लागलंय कोण जिंकणार आणि कोण हरणार याची सध्या चर्चा सुरू आहे मात्र या जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याच्या डोळ्यात कांद्यानं पाणी आणून त्याला रडवलं आहे याकडं कोण लक्ष देणार हा खरा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा टाकला आहे संगमनेर तालुक्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी मोठा हातबल झाला आहे सोसायटीचं कर्ज अंगावर आहे मुलांची शिक्षणं मुलामुलींची लग्न कसे होणार असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे बाबासाहेब सी न्यूज मराठी संगमनेर तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या संदेश चष्माघर प्रोपरायटर अमोल अशोकराव देशमुख ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर ठिकाण पहिला मजला संगमनेर बस स्टँड कॉम्प्लेक्स दत्त मंदिरा शेजारी संगमनेर अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा